सगळ्याला शुभ सकाळ. तर सकाळ सकाळी गडबड इतकी असते कामाची, भरपूर अशी गडबड असते. तर मला 2-3 वाट्या द्यायच्या होत्या भाजीच्या, म्हटलं त्या भाजीची तयारी चालू आहे. जसं की बघा, वाटाणा चांगलं असं भाजून घेऊन मला बारीक बटाटा चिरून त्याचं ना अगदी ग्रेव्हीदार भाजी करायची आहे. जसं की सईला आणि परीला खूप आवडतं. जर अशी भाजी जर मी केली तर सई 100% सकाळ सकाळी चपाती भाजी खायला जाते, कुठलं नाश्ता वगैरे काही मागत नाही, अगदी आवडीने खाते. तर सगळ्यांनी खूप छान छान अगदी मनापासून सईला परीला इतक्या छान छान कमेंट्स दिल्या, जसं की मला पण दिल्या. तर सर्वांना खूप खूप धन्यवाद. तर सकाळचं <laughs> गडबड, मी परला एवढंच म्हटलं होते, आजच्या एक दिवस तर तुळशीला पाणी घाल, देवपूजा आज राहू दे, बाकीचं उद्याचं उद्या मी घासून देवपूजा करेल. तर ती तशी नाही आई, देवपूजा ना करायलाच पाहिजे आणि तुळशीला मगच मी पाणी घालणार. तर प्रत्येकाचे काहीतरी काय कामं चालू आहे. भाजी केल्या केल्या सई ती म्हणाली की आई तिची चपाती ती लाटणार आहे, तोपर्यंत तुझं काय काम काम करायचं ते काम कर. तर सई एक चपाती तिची ती लाटली. खरं सांगू का, अपेक्षापेक्षा छान चपाती लाटलेली आणि चांगली मोठी गोल, जाड नाही काय नाही. आणि ज्या भाज्या केल्या होत्या त्या भाज्या ज्याला ज्याला त्याला तर देऊन टाकायचं माझं काम चालू आहे.
लकीला सुद्धा गरम गरम बिना तेलाची चपाती केली होती. आणि ही बघा सईची चपाती, अगदी छान असे चपाती बनवली होती सई.
आई पहिली चपाती मला दिली म्हणते, तिच्या लेकराला पहिली चपाती चालत नाही का नाही? तिनं लाटलेली चपाती आहे.
कशाला हे करावं, लाटून दे.
नाही नाही, तिची लाटली आवा आई, तिची लाटलेली चालत नाही.
घे घे, खायचं.
मी लाटलेली तू खायची नाही. मी लाटलेली तू खाल्ली ना, तू पहिलं लेकरू आहे, प्रेम कमी होतंय. तू लाटलेली तुझ्या लेकराला चालत नाही.
पहिली म्हणल्यावर पहिली.
होय की पहिली, पण तिच्या लेकराला चालत नाही आई.
जाऊ द्या बस.
खा खा, चालते, तुझी चपाती चवीनं खा. बरं मला भाजी कशी झाली सांग बघ, मी जरा शेजार पाजारांना दिले खायला.
खूप छान.
छान झाले ना? चालतंय, चला तर चपात्या लाटून घेतो पटापट. तुला गरम गरम चपाती जा. <laughs> कोण घेत नाही रे बाबा, सावकाश. सईपरीच्या डब्याला असे घेवड्याची शेंग बनवले आणि थोडेसे शेंगदाणे भाजले आईनी. तर इथलं सगळं चुलीजवळचं आवरून चालले आतमध्ये डबा भरण्यासाठी. जाऊ दे भाऊ, काय काय घेतलंय?
काय घे.
तर कालच्यापासून कालवा शाळेत न्यायचं, शाळेचं नाही ते तिळगुळ. तर दोघींना असे डबे दिले.
अजून जरा कूट घेऊ का?
नाही, बाद झालं. हलवा पण दिलाय आणि शेंगदाण्याचंच कुठ म्हणते, कुठ म्हणतेस म्हणून माझ्या तोंडात कुठे आले.
परीने सगळं कूटच घेतले. तिळाचं.
तीळ भाजून काल जे सारण केलं होतं ना सकाळ सकाळी, ते आज फिनिश झालं.
ते तिळाचं कूट म्हणलेली ना तू.
तिळाचं कुठ होय ना, आपण माझ्या तोंडात शेंगदाण्याचं आलं ना.
आओ.
आणि सगळ्या शिक्षकांच्या पाया पडाय.
काय पडायचं?
हा, आणि सगळ्यांना तिळगुळ घ्या, गोडगोड बोला म्हणा. चला आता आवरा.
आणि आम्ही शाळेत गाडीत ही करणार हुडा पार्टी.
हा, हुरडा पार्टी कोण काय काय आणणार आहे?
होय, चिंचा.
आई ग, कशाला ग बाई दवाखान्याला भरती.
मला पण पिशवी पाहिजे दीदी. सगळे सांगा. मला पण पिशवी.
सगळेच. हा घे घे. तू काय घेतली परी ग?
चिंचा.
ए ते हे घेऊन जावा की गाजर ग खायला. स्वच्छ धुवून घे, धुवून घे म्हणून तर फ्रीजवरती ठेवलं, लक्षात राहते घ्यायला म्हणून. परी चिंचा खाऊ नको परी. सोनू तू पण नको खाऊ. गाजर पण घेऊन जा पार्टीला.
गाजर.
आले तिळगुळ द्यायला. <laughs> आई येणार होत्या म्हणतात. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळपासून बोललेच नाही, कारण की 11 वाजता एका ठिकाणी हळदी कुंकवाला जायचं आहे. म्हटलं चला पटापटा सगळी कामं उरकावं. जसं की सईपरीला पाठवलं का नाही, एक काम मोठं हलकं झालंच आहे असं वाटतंय. हे तर सकाळी जातात दार धरायला, त्यामुळे ह्यांनी काय आणखीन आले, त्यांची आंघोळ पण झाली नाही. तर 12:30 1 दरम्यान येतात, आंघोळ तिथून जेवण वगैरे परत जातात, परत संध्याकाळच वाजता यायला. तर आता कसं आहे, आबाळ पण भरपूर येतं. आबाळामुळे ना किती जरी त्या पिकाला फवारणी केलं तरी पण थोडे थोडे आळी यायला लागल्या. आणि दुसरी गोष्ट, ऊन नसून सुद्धा भरपूर आबाळ असून सुद्धा तर असं भळ्या पडायला लागल्या जमिनीत, पाणी पेतेच पेते, तर पाणी तर द्यावंच लागणार आहे. तर ही बघा आईंची साडी आहे ही खरं तर आईंनी मला ही साडी 10 वर्षापूर्वी दिली होती. म्हणजे ही साडी किती जुनी असेल, त्याच्या अगोदर आईंनी केव्हा घेतलंय मला माहीत नाही. तर आईंनी मला ही साडी दिलेली, त्यांची साडी मी काय वापरत नाही, तू घाल. मग अशा साड्या ठेवून ठेवून तर काय करायचं, मग मी काय करते, तर आईंना पण एक आनंद मिळतोय की मी त्यांची साडी घातलेली आहे. त्यामुळं म्हटलं ही साडी मी बऱ्याच वेळा घातली, सारखी घालते मी बऱ्याच वेळा आणि घातलीसुद्धा आहे. तर असे तयार झालेले आहे. चला तर हळदी कुंकवाचं आमच्या गावातले म्हणजे थोडं थोडं, म्हणजे इतकं काय जास्तीचं असं काय नसतंय, अगदी थोडक्यात असतंय, पण तुमच्याशी मी शेअर करणार आहे. तर चला पटकन मला निघायचं.
झाली चढाई, रत्नाकर मोकाशांच्या नावावर जिंकली आयुष्याची लढाई.
प्रेमळ दीर आहे हौशी, संदीप रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हा, तसं म्हणायचं.
आमच्याकडे जावा की.
8 वाजून तिला खाऊ बोलवायचं होतं.
मी घातला होता.
कल्पल दे.
शुभांगी एक तर नाव घ्या, घ्या की.
आम्हाला कॅरी बॅग दे. संसाराच्या वेलेवर उमगले निरागस प्रेमाची कळी, महेशरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी.
कोणाचा फोन आला? कल्प बघ बघ बघ.
छान
झाडाखाली नागनागिनीची वस्ती, संजयरावाला आयुष्य मिळो माझ्यापेक्षा जास्त.
हॅलो. हा.
छान.
झेंड्याला अशोक चक्राची खूण, सुधाकर मोकाशी यांचं नाव घेते हळदी कुंकाची वेळ.
ते कोणाचं आहे घरात? होय होय, आले चालले ते.
सावकाश.
हिमालय पर्वताची बर्फाची राशी, प्रमोदचं नाव घेते हळदी कुंकू दिवशी.
तर बरेच घरं हळदी कुंकू घेऊन आले, 5-6 तरी घरं. तर म्हटलं पटकन यावं, तर जेवण पण करायचं आहे. आणि हे पण घरी येऊन गेले म्हणे. आई म्हटलं हे जेवण करून गेले, काही हरकत नाही. आ तुम्ही जेवला आई? तुम्ही जेवलात का?
मी नाही जेवायला ताट घेतले, खडी साखर त्याला न्यायला म्हटलं.
हा
मी फोडून ठेवली.
हा हा हा.
त्यांना दिली आम्ही जेवायचे.
हाय. आई म्हणतात आई काय जेवलेले नाहीत. तर बरं वाटलं काल कुठं काय जास्त फिरायचं झालं नाही. आज किमान 4-5 घरं एवढंच की आमच्या इकडे माहेरी आज ओट्या भरतात, आमच्या इथं कालच सगळं भरून घेतात, त्यामुळे सगळं गोंधळ होतंय. तर चला मी पण साडी चेंज करून जेवायला घेते. ज्यांच्याकडे मी उखाणा घेतो ना कॅमेरा दिला होता ना, त्यांनी अगदी व्यवस्थित असं काही घेतलंच नाही. तर कोणाकोणा सवय नसते ना व्हिडिओ करायची, तर मी तुम्हाला आता सांगते. तर घेतलेला उखाणा, सासू माझी प्रेमळ दीर माझा हौशी, संदीप प्रवाचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी, असं मी उखाणा घेतलेला होता. तर एका ताईंची कमेंट होती, तर तुला करायचं नव्हतं तर तू पुरणपोळी केलीस कशाला? तर मी म्हणते बघा, एक तर मोठं मकर संक्रांतीचा सण आणि सईला एखाद्या वेळेस पुरणपोळी नाही आवडत आणि पण परीला इतकी आवडते. आणि परीचा एक स्वभाव असा आहे, सकाळ सकाळी जी सायकल खेळ सुटते ना, तर प्रत्येकाच्या घरी गप्पा गोष्टी मारून सकाळ सकाळी आपलं छान आजी काकी मावशी म्हणून बोलून छान येते. तर बघा आता परला रांगोळी वगैरे काढायला बरेच जण बोलवले होते संक्रांतीनिमित्त, त्यांच्या घरात पुरणपोळी भजी पापडी होणार. परत घरी आल्यावर एकतर सारखी मला परी प्रश्न विचारत होती की आई तू का संक्रांतीचा सण करेना, किंवा तू का असं आपण सुगडं वगैरे आणलं नाही. कारण की दरवर्षी मुलींना पाठच झालेला आहे. कारण की आपलं गाव म्हणजे इतकं पारंपरिक पद्धतीचं आहे ना, सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या घरी सेम प्रकारे होतं. तर ते मुलींना परफेक्ट असं माहिती झालं आहे, असं काही सांगावं लागत नाही की ह्या सणाला आहे ते सणाला ते आहे. तर माझ्या मागं लागले होते, कारण की इतकं मोठं सण असतं, दारात मोठी भली रांगोळी असते, तयारी असते, देवपूजा उंबरठा पूजा अशी माझी बरंच तयारी मुलं दरवर्षी बघतात. ती त्यांना सवय झालेली. सकाळपासून बरंच डोकं खाल्लेली, का आपण तू असं पूजा केली नाही. मग एकतर पूजा नाही तर नाही, पुरणपोळीचं नाट कशाला लावाला, तर देवाला नैवेद्य दाखवायचं नाही तर तू पुरणपोळी का बनवली. अरे देवाला नैवेद्य नसेल तर नसेल, पण आपल्या घरी आपण तर म्हणजे सणाचा एक फील येतो ना. तर इकडं तिकडं सगळ्या म्हणजे म्हणजे आता शेजारच्या आत्या आम्हाला म्हणत होत्या, अश्विनी तू काय नाही बनवलीस तर मी तुला ताट आणून देते, कारण की परीला सईला वगैरे असं पुरणपोळीचा स्वयंपाक. पण नाही आपलं आता बघा भाजी चपाती भात तर रोज करतो, फक्त त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ एवढंच नाही ना, त्यामुळे मी पुरणपोळी बनवले. एक छान वाटलं घरामध्ये. तर काहींचं असं म्हणणं होते की आमची सासू आमच्या हातचं खात नाही. तर खरं सांगू, काही रूढी परंपरा आहेत खऱ्या, आम्ही पण लहानपणी म्हणजे असं ऐकलेलं आहे. पण आता बघा आता काळ बदलला आहे, आता आईंच्या म्हणजे त्यामुळं ना काही हरकत नाही. आता एवढं काय मी बोलायला जात नाही. तर खातात आई वगैरे, तसं काही नाही, फक्त देवपूजा वगैरे करायची नाही. कुणाच्या घरी मी हळदी कुंकवाला काय गेलं नाही, पण आपल्या घरी ज्या बायका आलेल्या ना, आमच्या तुम्हाला मी सकाळीच बोललेले होते, वट्या किंक्राती दिवशी भरतात ना. पण एवढं होतं ना, वजन अजिबात पेलवलं नाही. अहो आई वजनाने तुटलंय, वजनाने वजनाने तुटलंय.
वजन लय सोपं आहे.
हे बघा आई सांगत आल्या मला, पपयाचं झाड मोडलंय. हे काय वजनाने तुटलं, हे झाड लहान आणि पपई मोठ्या होत्या. हे बघा किती पपया त्या.
काढूया आता हे सगळ्या पपया. काय करायचं आता ह्या पपयांना? काळी पाटी द्या, काळी पाटी. ज्याला चेरी करायचं त्यांना देऊन टाकू. काय करावं, वजनच ह्याला हे झालं नाही काय. आईनं म्हटलं पाटी आणा. तर बाहेरच्या बाजूला आपली बाग अशी दिसते बघा. शेवग्याची शेंग लागले ह्यांना, किती दिवस झालं सांगते, निबर होत आल्या शेंगा. इतके चविष्ट शेंगा आहेत ना, काढायचं होईना. बाहेरून असं दिसते आपली बाग. आत्या या की हळदी कुंकाला भेटायला चाललंय का? हा हा. त्याला वज प्यालं नाही, वजानं तुटलंय, दोन तुकडच झाले झाडाचं, मोडलंय.
वजन तुटलं, मोडलं.
आता काय करायचं
लोक मग तरी कसं शेती.
करायचं? पिकल्यानंतर सगळ्यांना द्यावं असं केलं, पण आपल्यात बरेच पपईचे झाड आहेत, पण वाईट वाटतंय, पिकायला पाहिजे होतं हे. कवळ्या कशाला घ्यायला? नाही, हे कवळ्या पपई टाकते, ही शेळी खाईल काय? शेळी पानं शेळी खाते काय? नाही खाणार का? आता हे ना पपई कोणाच्या तरी आ करायचं काय आता एवढ्या पपयांचं? सुगंध तर कसला भारी येते. आणि ही राहू दे असली बारकी, काय करायची? घ्यायला गेल्यावर किती महाग आहे त्या.
हे पिकतेली ही.
ही पिकल आहे, ही गाबळ आहे त्या.
हा.
ही पिकल, हे ह्यांना विचारून शेळीला कापून कापून घालूया शेळीला.
ही दोन ही.
ही गाबळ आहे ती आई, हो का, ही बी गाबळ आहे.
हे होय.
हा, आणि इथल्या पण आज काढून घेते. तर हे पण पपई बघा पिकले त्या, वाईट वाटतंय. <laughs> आईपासून लेकरू कच्च तुटले आणि वाटायला लागले.
मग काय काय करायचं?
<laughs> काय करायचं, नाईलाज गोष्ट आहे.
मग मी काय म्हणली, नेतो म्हणले.
हा न्या म्हटलं त्यांच्या शेळीला जरा, आपल्या शेळीला सरते वय, सगळेजण मिळून खाऊ, जनावरांना काय.
मग
ही नंदीला टाकते कवळाय. काय करायचं नंदी, धर तुला नाश्ता. हे आणलं आपल्या शेळीला, बघू खाल्लं खाल्लं नाही खाल्लं नाही तर एका आमच्या शेजारच्या आत्यांना देणार मी. खा पाणी ते पीत जा की बाबा जरा. तू पाणी पिली का? आमच्या इथं ना किंक्रात दिवशी म्हणजे माझ्या माहेरी वट्या भरल्या जातात आणि त्या दिवशी पण हळदी कुंकू होतं. पण माझ्या माहेरी कसं आहे, भरपूर असं भावकीचं म्हणजे घरं आहेत, भीती असते. बऱ्याच वेळा आईंना अनुभव आलेले आहे, म्हणजे आईंना का सगळ्या भावकीलाच अनुभव आलेला आहे. जसं की बघा संक्रांत दिवशी सकाळी सगळं वसून वगैरे घेतात देवळात वगैरे जाऊन, आणि 3-3:30च्या दरम्यान एकमेकांच्या घरी जाऊन वाट्या भरून घेतात आणि हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून घेतात. तर अशा एक ताईंची कमेंट होती की ताई तुला अडचण आली होती तर तू मध्ये मध्ये कशी काय केलेस? तुम्हाला सांगू, आमच्या घराशेजारी पण बरेच घरं आहेत. तर हळदी कुंकवाला वाट्या भरला बायका आलेल्या गावातल्या, असंही त्यांचं वौसू निवदं वगैरे दाखवून झालेले होते. तर आपलं वाण वगैरे घ्यायला आलेले ते. तर आपल्या घरात जाणते आई आणि मी पण बाहेर काही गेले नव्हते वौसाला वगैरे, त्यामुळे तिळगुळ घ्यायला आमच्या इकडे गावात ना तुम्हाला जर वातावरण त्या दिवशीचं जर मला जर अडचण आली नसती ना, तुम्ही खरंच तुम्ही आमच्या गावाच्या प्रेमात पडला असता. इतकं छान वौसायचा कार्यक्रम असतो देवळामध्ये. तुम्ही गेल्या वर्षीचा पण ब्लॉग बघू शकत नाही, त्यावेळेस पण मला सुतकच आलेलं आम्हाला, त्यामुळे पण ते शूट होऊ शकलं नाही. खूप सुंदर असा ना वौसण्याचा कार्यक्रम असतो आमच्या गावात, त्याला मी मुकले, तुम्ही बघायला मुकला, काही अडचण नाही. पण शेजारच्या घरी आत्यांच्या हळदी कुंकवाला आल्यानंतर आपल्या घरी तिळगुळ द्यायला आले, त्यामुळं तिळगुळ घ्यायचं, एकामेकांचा आशीर्वाद, गप्पा गोष्टी झाल्या. त्यामुळं असं म्हणजे तुम्ही का असं मानू नका की पूर्वी आता लोक कसं 4 दिवस असले की बाजूला बसवायचे, तर हिनवायचे बायकांना. तसं जर बघायला गेलं तर खरंच ही पद्धत आता मोडायला पाहिजे. हां, सणावारला तुम्ही एखाद्या वेळेस ज्या दिवशी आपलं पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, जॉईंट फॅमिली असते, तुमच्या घरात स्वयंपाक करणारं कोण तर असतं, नैवेद्य पण दाखवला जातो, त्यावेळेस तुम्ही नक्की बाजूला बसा. मी त्याच्यावरती काही आक्षेप करणार नाही. त्यानिमित्तानं ज्या बाईला अडचण आली आहे त्या बाईला थोडंसं का होईना आराम भेटेल असं मला वाटतंय. तुम्ही म्हणसाल ही अश्विनी काय लावायला लागली, <laughs> तर नारंगी फुलाचं जास्वंदीचं रोप आहे हे. तर एक आणखी माझ्या चुलत जाऊबाईनं दिलेलं होतं. सकाळी परी सायकल खेळायला गेलेली होती. परीला एक सवय सायकलिंग करायची, त्यावेळेस परीजवळ त्यांनी दिलेलं. तर काळी माती नव्हती, थोडंसं शेण नव्हतं, त्यामुळं लावायचं ते राहिलेलं होतं. तर ह्यांना मी मळ्यातनं जेव्हा जेवायला येणार त्या दिवशी त्यावेळेस मी सांगितलं होतं की तुम्ही काळी माती आणा. मग जमिनीत लावण्यापेक्षा पावसाळ्यात थेट जमिनीत लावलं तर फुटून येतं. पण आता कसं आहे, थोडं थोडं आता उन्हाळा चालू व्हायला लागलेला आहे ना, त्यामुळं म्हटलं कॅरी बॅगात लावूया. जेव्हा त्याला फुटवा फुटेल, थोडंसं वाढलं की मग मी ते जमिनीत लावणार आहे. आणि त्याच्यावरती शेणाचा गोळा पण लावला आहे, जेणेकरून त्याला वाळवी वगैरे लागू नये. दररोजची आपली जी कामं असतात. जेव्हा आई मला आज सांगत आले ना अश्विनी पपईचं आपलं म्हणजे झाड तुटलंय, खरंच खूप वाईट वाटलं. कारण की काल जेव्हा बायका आल्या होत्या ना, म्हणले होते की मला पपई पाहिजे, तुला पपई पाहिजे. इतक्या छान देखण्या मोठ्या मोठ्या पपई होत्या. तर असा मनात तर विचार येतोयच ना, चला आता ह्या आत्या म्हणले, त्या काकी म्हणले, त्यांना आपण मोठं पिवळ्या झाले की पपई आपण देऊ. हे बघा किती छोटे छोटे पपईचं नुकसान झालेलं आहे. असं काही हरकत नाही, निसर्गापुढे जाता येत नाही. तर किती छोटी पपई आहे पिकले. तर हे पपई आहे ना, माझ्या शेजारच्या आणखी एक सासूबाई आहेत, त्यांना मी देते. तर आता ते हे पपईचं काय करतात मला काय माहीत नाही. तर मी गंगूला घालावं असं बोललेले होते आणि शॉर्टमध्ये पण मी टाकले होते. का शॉर्टमध्ये मी टाकायचा माझा हेतू होता सांगू का? आता बऱ्याच जणांना काय माहिती असतं. आता पपई बघा, जसं आता आपल्या बायकांना जरी आपण गरोदरपणी वगैरे खाल्लं तर उष्ण असतं ना, तसं शेळीचं पण तसंच असते असं बरेच जण म्हटले मला शॉर्टमध्ये.
की ताई तू शेळीला घालूच नको म्हणजे आपल्या गंगूला, कारण की उष्ण असतं ना, उगाच एवढ्या एवढ्या पपईसाठी नुकसान होईल म्हणून आपण घालायला जाऊन काय तर होऊन बसेल. त्यामुळे आता मी पपई खरंच घालणार नाही. बरेच जण बोलले जशी आपण बटाट्याची भाजी करतो तशी करून बघ, थालीपीठ करतो तसं करून बघ, हलवा करून बघ, बरेच जण काय काय सुचवले, पण बघू मी ट्राय करेन नक्की. तर हे आलेत मळ्यातून, संध्याकाळचे 7 वाजलेत. आधी ह्यांना चहा करून दिला. पोरी शाळेतले गमती जमती सांगतात, बाबा आल्या आल्या भारी वाटते. सई सांगते तिचं काव्य वाचनमध्ये ना सिलेक्शन झालं होतं, त्याच्यामध्ये तिचं फर्स्ट नंबर आलेला आहे. आणि परीच्या तुम्हाला सांगते, पहिली ते सातवी विद्यार्थी जे असतात ना, प्रत्येक वर्गातनं दोन दोन मुलींना निवडले गेले देशभक्ती गीतावर 26 जानेवारीला डान्स करण्यासाठी. खरंच आज भारी वाटलं मला, दोघीही चांगल्या चांगल्या गोष्टी शाळेतनं घेऊन आल्या. आणि आजच प्रॅक्टिस चालू केली आहे परीच्या गाण्याची. आणि खरंच परी म्हणजे चांगलं म्हणजे ती लक्षात ठेवली स्टेप. घरी आल्यानंतर जेव्हा मला करून दाखवली ना, खरंच परफेक्ट असं मला तरी वाटलेलं आहे. बघू मला जमल्यास मी 26 जानेवारीला तिचं डान्स बघायला जाईल असं मी म्हणते. तर आणखीन काय ठरलेलं नाही. तर बऱ्याच दिवसांनी 5-6 महिने झाले असतील घरात नॉनव्हेज वगैरे काय बनवलं नाही आहे. तरी ह्यांनी ना अचानक चिकन आणलेलं तर बिर्याणीसाठी, तर खूप गडबड झाली. जसं की बघा खूप लेट ह्यांनी आणलं ना, रात्रीचे 8-8:30 वाजले होते. म्हटलं चला अगदी साध्या पद्धतीनं बिर्याणी करणं चालू आहे, त्यातलं पण थोडंसं रस्सा बनवायचं चालू आहे. परी मला काय दाखवायचं तुम्हाला मी तुम्हाला सांगते. हे आहे आईचा मोबाईल. तर आईच्या मोबाईलवरती सई आणि परीनं ना शूट केले. जसं की आज मनूचा आपल्या बर्थडे आहे, मनूला आज आपण घरी आणून 5 वर्ष पूर्ण झाले. तर चपातीचं आणि दुधाचं केक बनवलेला सई आणि परीनं दिवसभर त्यांचा एक राडा म्हणजे शाळा म्हणजे सुटल्यापासून चालूच होता घरी. तर अशा पद्धतीनं साजरा केला. कसा सांगते तुम्हाला, ते व्हिडिओ पण तुम्हाला मी उद्या शेअर करेन. Happy birthday to you Manu म्याव म्याव, happy birthday to you Manu म्याव म्याव. जेव्हा मी बघितला ना व्हिडिओ, आईंना पण दाखवलं, हसले इतकी मी. आई म्हणाले मी बघितलं बाई तुझ्या लेकीचं, तू का बघितलं नाही, तू बघ. तर असं पोरींचं काहीतरी चालू असते बघा. हे बघा अशा पद्धतीने मी बिर्याणी बनवलेली आहे. मला कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मात्र कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. जी चुलीवरची चव असते ना, त्या गॅसवरती अजिबात कुठल्याच पदार्थाला चव नसते असं आमच्या सासूबाईंची म्हणजे आपल्या आईंचं म्हणणं असते. तर असा होता बघा दिवसभराचा रुटीन. कसा वाटला हे मात्र कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाय.